हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Marathi ब्लॉगमध्ये आणि मी आहे Pooja. हाय का वेदांत हॅलो करतोय, <laughs> अभ्यास चालू आहे त्याचा.
हॅलो.
तर माझा आजची दुपारची कामं सगळी आवरून झालेली आहे. आज मला करायची आहे ड्रेसिंगची क्लिनिंग, ड्रेसिंग टेबल जो आहे ना त्याची साफसफाई आज मला करायची आहे. तर आणि माझ्या तुम्हाला मी हॉलची आज दशा दाखवते, म्हणजे काय हॉलचा आज माझं अलग करून ठेवलेलं आहे वेदांतने.
नको नको दाखवू, नको दाखवू मम्मी, नको दाखवू.
वेदांत घरी दाखवते ना तू कसा पसारा करून ठेवलेला आहे. वेदांत घरी असला
अरे कामाची गोष्ट केली मी, असंच बनवलंय ते.
दाखवते ना मग तू काय बनवलंय ते.
नको नको.
काय ना काय कुरपत्या चालूच असतात, तरी मी तुम्हाला दाखवते आता. एक मिनिट, टेबल पण सुरुवात करते. बघा हा पसारा बघा कसा काय बनवत असतो कागदांचं त्याचं त्यालाच माहिती. आणि बघा हे काहीतरी बनवलंय, मोबाईलचं कवरचं काहीतरी बनवलेलं आहे. आणि हा पसारा तसाच ठेवून मग साहेब मस्तपैकी अभ्यासाला बसलेत, हो की नाही? तो पसारा कोण आवरणार आहे आता? कोण आवरणार आहे?
मी आवडतो.
कधी आवरशील?
7 करोड दिन किंवा आवडतोय, अभ्यास झाला.
ठीक आहे चालेल, आवरून घ्यायचा पूर्ण. हॉल माझा असा नेहमी राहत नाही, एकदम स्वच्छ असतो. तर आज तुला सुट्टी, त्याच्यामुळे हॉलचं ॲडजस्टमेंट मी करून घेते. तर चला आपण स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करते.
मम्मी, मी पण हेल्प करू का?
ड्रेसिंग टेबल आवरायला
हा, अभ्यास झाला माझा पूर्ण आता.
पण हॉल आवरला का पहिल्यांदा?
नाही.
मग पहिले हॉल आवरून घे, मग ड्रेसिंग टेबल आवरायला घे.
हा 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 हा.
कोणत्याही प्रकारचं काम घरामध्ये काढलं ना आवरायला की ह्या माझ्या मुलाला ना मध्ये मध्ये मला मदत करायचीच असते. तर चला आता इथे मी सगळा ड्रेसिंग टेबलमधलं जे सामान आहे ते एकाच्यामध्ये काढून घेतले. आणि हा जो दिसतो ना वेदांत तुम्हाला आता साफ वगैरे करताना, तर मी इथे ना त्याची गुपचूप अशी व्हिडिओ काढत होते. म्हटलं चला त्याला सांगितलं आहे ना साफ करायला हॉल पूर्ण, तर केला की नाही. तर बघा ना कसं झाडू वगैरे मारून छानपैकी सगळा हॉल त्याने साफ करत होता. तर गुपचूप घेतली होती ती व्हिडिओ मी. आणि हा जो बॉक्स आहे ना, तर हा बॉक्स माझ्या लग्नातला शिंगारपेटी म्हणतो ना आपण, ती दिलेली आहे मला.
हो, मज्जा आली काम करून. मला अजून काम करायचे.
हां, काम करायचं आहे.
हा.
ठीक आहे, मग आता हा कप्पा साफ कर तू, म्हणजे बाहेर काढ हा पसारा पहिले, त्याच्यातलं काढतो का?
नाही हे. मग ते निघणार नाही.
ते खराब झाले ना, निघत नाही ते. बरं काढ, चल पटपट चल. हॉलमधलं सगळं आवरून झाल्यानंतर, पसारा सगळं आवरून झाल्यावर इकडे आला मला साहेब मदत करायला. मुलगी म्हणून का जन्माला आला आणि हा पोरगा काय माहिती, सारखं याला काही ना काही मला मदत करायचीच असते. त्यानंतर मग मी स्वतः घेतलं सगळं आवरायला. हा जो बॉक्स दिसतो तुम्हाला तो सगळ्या लेडीजला माहितीच असणार आहे की हा साडीचा बॉक्स आहे, पण त्यामध्ये मी माझं सगळं मेकअपचं सामान असं पॅक करून ठेवून दिलेलं आहे, कारण तिची शिंगारपेटी दाखवली त्यामध्ये तर एवढं सामान काही बसणार नाही. आणि थंबनेलवर बघितल्याप्रमाणे पाण्याचे दिवे, तर हेच ते पाण्याचे दिवे आहेत, मेशोवरून मी मागवले होते.
I think ते 175 रुपयाला, 175ला 12 दिवे असे मला भेटले होते. ऑफर चालू होती त्या टायमिंगला. तर दिवाळीला आहे ना मी हेच दिवे लावले होते आणि छान म्हणजे भरपूर वेळ ते असे पेटत होते. अगदी थेंबर पाण्यामध्येच ते पेटतात. तर वेदांनी तुम्हाला दाखवलं, अगदी थेंबर पाणीच टाकलं आहे आणि ते पेटलेत. तर मी आपले मातीचे दिवे असतात ना ते तर लावलेच होते, त्याच्याशिवाय तर आपली दिवाळी अपूर्णच आहे. पण हे शोचे दिवे होते ना तर अगदी मस्त असे दिवे होते हे. तर हेच तुम्हाला दाखवायचे होते.
दिवे दाखवून झाले, आता परत लागू कामाला.
ड्रेसिंग टेबल तर स्वच्छ करायला घेतलात, पण त्यामधून ज्या काही अशा वस्तू निघत होत्या त्या बघून खूप emotional झाले. त्याच्यामधली पहिली वस्तू म्हणजे ही माझी डायरी. लग्नाच्या आधीपासून डेली रुटीनमध्ये जे काही माझ्या घडायचं चांगल्या वाईट गोष्टी त्या मी ह्या डायरीमध्ये लिहून ठेवायच्या. तर लग्न कसं ठरलं, काय ठरलं वगैरे. आणि जेव्हा प्रेग्नेंट राहिले तेव्हा मी बाळाबद्दल पण सगळं लिहित होते, कसा त्रास होतोय, काय होतोय, त्याच्याशी मी पोटात असतानाच गप्पा करत होते. तर या डायरीमध्ये मी काय सगळं असं लिहून ठेवलं, ती थोडीशी पर्सनल आहे, त्यामुळे मी ते जास्त काही शेअर करू शकत नाही. आणि मग नंतर हे बघा वेदांचा फर्स्ट फोटो, म्हणजे जेव्हा आम्ही स्टुडिओमध्ये जाऊन काढलेला हा फर्स्ट फोटो आहे त्याचा. आणि त्यानंतर मग दुसरी गोष्ट म्हणजे हे जे ड्रॉइंग्स आहे ते कलर वगैरे, मला ड्रॉइंगची खूप आवड आहे, तर ते वेदांत पोटात असताना कलरिंग वगैरे करत होते. तर ते काहीतरी असतं शास्त्रानुसार किंवा एक आहे रिझन की कलर वगैरे केलं तर मुलगा असो मुलगी असो शार्प वगैरे असा होतो तयार, नाही का, म्हणजे असतात काही गोष्टी अशा, तर मी त्या करत होते. आणि हे बघा, हे आमचे लग्नाआधीचे फोटो, म्हणजे दीपकनी आणि मी वेगवेगळे जरी काढले तरी फ्रेम आमची सेम होती, याचंच आम्हाला खूप आश्चर्य वाटलं होतं, म्हणून त्या अशा पद्धतीने आम्ही जपून ठेवले. आता तुम्ही म्हणाल की अशा फोटो वगैरे ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवण्याचे ते जागा नाही आहे ना, ते तुम्ही वॉलवर का लावलं नाही, तर त्याचं पण रिझन आहे. जेव्हा माझं इन फ्युचर स्वतःचं घर होणार त्या टायमिंगलाच मी ते वॉलवर लावणार, अशी माझी इच्छा आहे. तर जरा इथे टेबल वगैरे सगळा रिकामा वगैरे झाला आहे, ड्रेसिंग टेबलमधलं सामान सगळं खाली करून घेतलं आणि नंतर कोरड्या कपड्याने आधी ते पुसून घेतलं. तर आमच्या इथे बघा आता तुम्ही मध्ये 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 वेदांचं चालूच आहे काही ना काही. तर त्याला करायचं होतं स्प्रे, म्हणजे ही जी स्प्रे बॉटल जी मी तयार केली आहे तर त्यामधलं लिक्विड सांगते मी तुम्हाला काय केलेलं आहे. त्यामध्ये मी 3 वस्तू ॲड केलेल्या आहे, एक विनेगर, बेकिंग सोडा आणि विम जेल. ह्या तिन्ही गोष्टी मी पाण्यामध्ये भरून ती बॉटल अशी स्प्रे तयार करून घेतलेला आहे. विनेगरने कसं होतं ना की जे एकदम चिवट डाग वगैरे असतात ना तर ते निघायला सोपे पडतात, खूप जोर लावून वगैरे आपल्याला साफ करायची गरज पडत नाही. इथे बघू शकता तुम्ही, बघा किती असं स्वच्छ असं माझा ड्रेसिंग टेबलचा एक पार्ट म्हणता येईल किंवा कप्पा असा स्वच्छ झालेला आहे. तर तुम्ही पण जेव्हा तुमचं ड्रेसिंग टेबल किंवा बाकीच्या अजून कुठल्या वस्तू स्वच्छ करायच्या असतील तेव्हा हे सोल्युशन नक्की बनवून बघा, खूप फायदा होतो त्याच्याने. तर आता चला वरचे जे कप्पे वगैरे होते ते पण छानपैकी असे पुसून वगैरे घेतले. परत ड्रेसिंग टेबल हा बाहेरून आतून दरवाजा वगैरे सगळे कानेकोपरे असे स्वच्छ करून घेतले. आणि स्प्रे करता करता साहेबांनी स्प्रेच खराब करून टाकला, त्याच्यामुळे मग आरशावरती हाताने स्प्रे केलं आणि आपल्या न्यूजपेपरच्या याच्याने पुसून घेतलं. आणि बघा ना, माझी काच आहे ना फुटली आहे याचीवाली ड्रेसिंग टेबलची काच ती फुटली आहे, ती आता रिपेअर करायची आहे. तर बघू आता कधी रिपेअर होती, कारण म्हणतात ना असं की फुटलेल्या आरशामध्ये चेहरा बघू नये असं म्हणायचे पूर्वीचे लोक. ते आता किती खरं ते खोटं आता आपल्याला काही आयडिया नाही त्याची. आता बघू जेव्हा जमेल तेव्हा मी ती ड्रेसिंग टेबलची काच चेंज करून घेईल. तर नंतर हा कप्पा ड्रेसिंग टेबलचा तो पण स्वच्छ करून घेतला, त्याला पेपर वगैरे ठेवून छानपैकी त्याच्यामध्ये सगळं सामान लावून दिलं. आणि नंतर मग माझे हे फोटोज वगैरे, जे आहोंचा फोटो, माझा फोटो पेपर रॅप करून घेतला, कारण कसं खराब व्हायला नको. माहिती नाही आहे स्वतःचं घर कधी होणार आहे, केव्हा होणार आहे, तोपर्यंत ते मला जपूनच ठेवायचे, कारण की खूप मोठी इच्छा आहे स्वतःचं घर झाल्यानंतरच ते फोटो वॉलवर लावण्याची. आणि ही जी नोटबुक तुम्हाला दिसते ना मैत्रिणींनो, तर ही नोटबुक आहे माझ्या वेदांची. जेव्हा वेदांत नर्सरीला होता ना तेव्हा फर्स्ट टाईम जेव्हा त्याने पेन्सिल हातात पकडली किंवा फर्स्ट टाईम जेव्हा नोटबुकवर काहीतरी लिहिलं तर ती नोटबुक होती ती, तर तीसुद्धा मी जपून ठेवलेली. आता तुम्ही म्हणाल काय काय वस्तू या पोरीने जपून ठेवलेल्या आहे ना, पण मला ना अशा वस्तू जपून ठेवायला फार आवडतात. तर चला बस, खूप emotional होते मी, <laughs> बोलायला सुचत नाही आहे. तर तिथे बघा आता मी सगळ्या वस्तू बाजूला काढून टाकल्या ज्या लागत नव्हत्या वगैरे त्या, किंवा एक्सपायरी वगैरे डेट झालेल्या बघून सगळ्या वस्तू अशा बाजूला काढून घेतल्या. ज्या चांगल्या वस्तू आहे, ज्या कामाच्या आहे वस्तू, त्या सगळ्या एका याच्यामध्ये भरून पुन्हा ड्रेसिंग टेबलवरती जागच्या जागी लावून दिल्या. तर आणि हे बघा ना, इथे काय केलं माहिती का, हे जे दिसते ना असं निघालेलं, तर तिथे ना सेलो टेप लावून दिला, चिकट टेप ट्रान्सपरंट, आणि ते चिटकवून दिलं. तर आता छान वाटतंय ना, व्यवस्थित दिसतंय सगळं. तर चला झालाय माझा ड्रेसिंग टेबल आता आवरून, किती सुटसुटीत आणि मोकळा वगैरे असा दिसतोय. खूपच असा पसारा झालेला होता. काय करणार ना, ड्रेसिंग टेबलकडे लक्षच जात नव्हतं, बाकीच्या किचनमधल्या वगैरे आवरणं होतं, पण मग ह्या ज्या ड्रेसिंग टेबल कपाट वगैरे यांच्याकडे महिना महिना लक्ष जात नाही. तर म्हटलं नको आता त्या आवरूनच घेतलेल्या बऱ्या. आणि बाकीचा पसारा खूप झालेला आहे, दिसतो ड्रेसिंग टेबल छोटासा, पण किती त्याच्यामध्ये पसारा मावतो. आणि बाकीचा वायफळ पसारा तर बघा किती येतात. आता हा पण मला आता आवरायचा आहे. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, बाय.